ठाणे जिल्ह्यातील शहापूर येथील नामांकित दमाणी इंग्लिश स्कूलमध्ये चौदा ते पंधरा वयोगटातील सुमारे बारा विद्यार्थिनींवर अमानवी आणि लज्जास्पद प्रकार केल्याची घटना उघडकीस आली आहे. शाळेच्या टॉयलेटमध्ये रक्ताचे डाग आढळल्याने शाळा प्रशासनाने मासिक पाळीच्या संशयावरून मुलींना कपडे उतरवून तपासणीस भाग पाडल्याचा आरोप पालकांनी केला आहे. तब्बल बारा विद्यार्थिनींना मासिक पाळीच्या संशयावरून कपडे उतरवायला लावल्याचा आरोप पालकांकडून करण्यात आला आहे. शाळेच्या नावाखाली हा नक्की प्रकार कसला? शिक्षणाऐवजी अमानवता शिकवली जाते का? या घटनेमुळे विद्यार्थिनींच्या मनावर खोल घाव बसला असून पालकांनी तीव्र निदर्शन करत मुख्याध्यापिकेच्या अटकेची मागणी केली आहे. पोलिसांनी चौकशी सुरू केली असली तरी शाळा प्रशासनाकडून अजूनही कोणतेही अधिकृत स्पष्टीकरण नाही. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथेच ठाण मांडून बसणार, असा स्पष्ट इशारा पालकांनी दिला. अखेर शाळेच्या मुख्याध्यापिकेवर फॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येत आहे. शाळा म्हणजे शिक्षण देण्याची जागा असते, पण इथे लाजेची आणि अन्यायाची सीमा ओलांडली गेली आहे. ही शिक्षण व्यवस्था की मानसिक छळ यंत्रणा? जबाबदारांवर कारवाई होणार की पुन्हा गप्प राहणार? यावर तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.